नाही नाही त्यांचा विशेष येत नाही काही. chandrapur loksabha आणि chandrapur जिल्ह्याअंतर्गत ज्या चार चार जागा chandrapur लोकसभेमध्ये येतात आणि दोन जागा गडचिरोलीमध्ये येते, आत्ता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दोन्हीही काँग्रेसच्या उमेदवारांना आणि सहाच्या सहा vidhansabha क्षेत्रामध्ये भरघोस असं मतदान झालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी कुठं कमीत कमी वीस हजारच्या वर लीड मिळालेली आहे. त्यामुळे इतर पक्षाला आमचा एकही मतदारसंघ देण्याचा विषयच येत नाही. हा पहिला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की आत्तापर्यंत जेव्हापासून तर डिलिमिटेशन झालं, दोन हजार नऊ पासून बल्लारशाह vidhansabha मतदारसंघ वेगळा झाला आणि गडचिरोली loksabha vidhansabha loksabha मतदारसंघ वेगळा झाला, तेव्हापासून दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या सहाच्या सहा जागेवरही काँग्रेस पक्ष लढत आलेला आहे. फक्त अपवादात्मक एकदा काँग्रेस आणि राष्ट्रवादी युती जेव्हा तुटली होती तर दोन हजार चौदामध्ये राष्ट्रवादींनी काँग्रेसच्या विरोधात निवडणूक लढली, पण त्यांची जमानत जप्त झाली होती. याचासुद्धा त्यांनी कुठेतरी विचार केला पाहिजे किंवा याचीसुद्धा आठवण केली पाहिजे.
कसे पाहता?
आदरणीय सुभाषभाऊ धोटे हे आमचे ज्येष्ठ मित्र आणि आमचे जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते आहे. त्यांनी जो विचार आपल्यासमोर मांडला किंवा त्यांनी आपली जी भूमिका मांडली, मी आता असं वाटतं मला ते त्यांची वैयक्तिक आहे. पहिलं तर मी त्यांच्या एका गोष्टीचं खंडन करू इच्छितो की त्यांनी जे सांगितलं की दोन्ही लोकसभेमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला भरभरून मतं मिळाले, हे काँग्रेसच्या उमेदवाराला न मिळता इंडिया आघाडीनं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळालेले भरभरून मतं हे जनतेचं प्रेम हे दिसून पडलेलं आहे. आणि राहिली गोष्ट सहाही विधानसभेचा त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांनी त्यांच्या पक्षवाढीसाठी जे त्यांनी भूमिका मांडली असेल त्यात आम्हाला त्याचा विरोध करणं किंवा त्याच्या विरुद्ध बोलणं आम्हाला काहीही अर्थ नाही आहे. आम्ही आमच्या पक्षातर्फे माननीय उद्धव साहेब साहेबांकडे आम्ही आमच्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहे. आम्ही आमच्या पक्षातर्फे आम्हाला जे आदेश आले, आम्हाला बल्लारशाह vidhansabha लढासाठी मला आदेश आला, आम्ही तयारी करण्यासाठी लाग लागा म्हणून आदेश आले, आम्ही त्या, त्या, त्या तयारीला लागलो. बाकी वरिष्ठ पार्टी महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते जे काही निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहील. आम्ही महाविकास आघाडीचा जो काही उमेदवार पक्षप्रमुखांनी दिले आणि आम्हाला आदेश आले जो त्याच्या आम्ही काम करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय असणार आहे या सगळ्या दाव्यावर धोटे यांच्या?
असं आहे की जिल्ह्यात एकंदर सहा vidhansabha आहे. काल जे सुभाषभाऊ धोटे यांनी जे काही आवाहन केलं आहे किंवा जे काही आपलं मत व्यक्त केलं आहे ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. ते काही काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे महाआघाडीचे समन्वयक नाही आहे. मुख्य समन्वयक म्हणून जर भूमिका शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा नाना पटोले असतील यांनी जाहीर केली तेव्हा त्याच्यात काहीतरी अर्थ राहील. हे व्यक्तिगत एका जिल्हाध्यक्षाने आणि या जिल्ह्याच्या नेत्यांनी व्यक्त केलेलं मत आहे. साहजिक आहे की मागच्या loksabha निवडणुकीमध्ये सहाही विधानसभामध्ये चांगलं लीड पक्षाला मिळालं आहे, उमेदवाराला मिळालं आहे. याचा अर्थ काही हा एकटं काँग्रेस पक्षाच्या बलबुत्यावर हे यश मिळालेलं नाही.
तिन्ही पक्षाचं आणि इतर घटक पक्षांचं सगळ्यांची जीवतोड मेहनत या निवडणुकीत होती. त्याच्यामुळे या जिल्ह्यामध्ये मागील चाळीस चाळीस वर्षापासून पंचेचाळीस वर्षांपासून ज्या ठिकाणी काँग्रेस पराभूत होत आहे त्या जागा आम्ही मागतो आहे. विद्यमान आमदारांच्या जागा कापा काँग्रेसच्या आणि त्या आम्हाला द्या असं आमचं अजिबात म्हणणं नाही, परंतु जिथे सतत काँग्रेस chandrapur आणि बल्लारपूरमध्ये पराभूत होत आहे या दोन्ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आम्ही मागणी केलेली आहे.